नमस्कार मंडळी, सफर कोकणाची भाग 2 मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी. तुम्ही पण आमच्यासोबत सहभागी व्हा. किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला बोटीने प्रवास करावा लागतो. बोटीचे तिकीट भाडे प्रति व्यक्ती 100 रुपये असे आहे आणि लहान मुलांसाठी 50 रुपये असे आहे. तुम्हाला 1 तास दिला जातो, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण किल्ला बघून परत यावे लागते. बोटीमधून प्रवास करताना तुम्हाला लाईफ जॅकेट दिले जाते. बोटीने 15 मिनिटं प्रवास करून आपण सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जवळ पोचतो. बोटीतून उतरल्यावर दिसते ती समोर उंच तटबंदी आणि बुरुज. चला तर मग तुम्ही पण या सुंदर क्षणाचे साक्षीदार व्हा. सिंधुदुर्ग किल्ला हा पुण्यापासून 400 आणि मुंबईपासून 500 किलोमीटर अंतरावर आहे. हे आहे प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकतो. प्रवेशद्वाराने किल्ल्यामध्ये प्रवेश करता समोर दिसते ते जरीमरी देवीचं मंदिर आहे आणि इथे तुम्हाला गाईडची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण किल्ल्याची माहिती आणि सर्व ठिकाणे फिरवली जातात. पुढे जाऊन तिकीट खिडकीतून तिकीट काढले ते प्रति व्यक्ती 5 रुपये असे होते. आणि थोडे पुढे चालत गेल्यावर आपल्याला दिसते ते श्री शिवराजेश्वर मंदिर. मंदिर खूपच छान आहे, तुम्हालाही आवडेल. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराजांनी बांधलेले आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर मूर्ती आहे. हे आहे श्री महादेव मंदिर. या मंदिरात भुयारी मार्ग सुद्धा आहे. हा किल्ला अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखा आहे. तुम्ही या किल्ल्याला नक्की भेट देऊ शकता. चला तर मग आता आपण किल्ल्याच्या दिशेने जाऊया. या किल्ल्यावर तुम्हाला थोड्या प्रमाणात लोकवस्ती बघायला मिळते आणि विसाव्यासाठी तुम्ही थोडा वेळ विश्रांती सुद्धा घेऊ शकता. विश्रांती घेण्यासाठी मध्ये तुम्हाला खाण्याचे स्टॉल सुद्धा पाहायला मिळतील. आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा लहान मुलांची सहल सुद्धा आली होती. मुले अगदी आनंदाने किल्ल्याची माहिती घेत होते.
सफर कोकणाची भाग 1 तुम्ही पाहिला नसेल तर वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही तो भाग बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. किल्ला आणि बाजूचा परिसर पाहण्यासाठी तुम्ही तटबंदीवरून फेरी मारू शकता. तटबंदीवरून फिरताना आपल्याला किल्ला तर पाहता येतोच, पण त्याचबरोबर समुद्र आणि त्याच्या फेसाळणाऱ्या लाटासुद्धा पाहायला मिळतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात नवीन ठिकाणी नवीन माहितीसह. Bye bye.